नमस्कार मित्रांनो, अभिनेते विजय कदम हे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी आजवर टुरटूर, इच्छा माझी पूर्ण करा, हळद रुसली कुंकू हसले, दे दणादण अशा अनेक सिनेमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. मात्र वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी कॅन्सरने त्यांचे दहा ऑगस्ट रोजी दुःखद निधन झाले. तर आज आपण अशा सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ज्येष्ठ मराठमोळे अभिनेते विजय कदम यांच्या पत्नीचे नाव पद्मश्री जोशी असे आहे. पद्मश्री यांनीही सिनेसृष्टीत काम करून अनेक सिनेमे गाजवले आहेत. पोरीची धमाल बापाची कमाल, नणंद भावजय, थोरली जाऊ असे चित्रपटात त्यांनी काम करत सिनेसृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. विजय यांच्या आजवरच्या कारकिर्दीत पद्मश्री यांचा खूप मोठा आधार होता. कॅन्सरचं निदान झाल्यावर त्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला विजय कदम आणि त्यांच्या पत्नीची ही गोडजोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.